सकाळ संध्याकाळचा चहा असो किंवा अगदी मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी असो किंवा अगदी प्रवासासाठी सुद्धा असो, तर असे हे कुरकुरीत बटाटा पुरी तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी दोन दिवस व्यवस्थित राहतात. तर आज आपण कुरकुरीत दोन ते तीन दिवस टिकणारी बटाटा पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होतात. सध्या सुट्टीचे दिवस सुरू आहे, प्रवासाचे दिवस सुरू आहेत, असे करून ठेवले की अगदी वरचेवर तुम्हाला अगदी पोटभरीचा हा नाश्ता पुरू शकतो. लसणाच्या चटणीबरोबर खाऊ शकता, चहाबरोबर तुम्ही असा आस्वाद घेऊ शकता किंवा नुसतंच खायला सुद्धा अगदी मस्त लागतं. बनवायला सोपं, चविष्ट. आज आपण बटाटा पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. कुरकुरीत बटाटा पुरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण तीन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. बटाटा कुकरला उकडत असताना थोडंसं त्यात मीठ घालायचं आणि तीन ते चार शिट्ट्या काढून आपण बटाटे चांगले उकडून घेतलेत. म्हणजे बटाट्यांच्या आतपर्यंत मीठ चांगलं मुरलं जातं आणि बटाटे चवीलाही अगदी छान लागतात. आदल्या दिवशी असे हे बटाटे फ्रीजमध्ये उकडून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. अगदी आयत्या वेळेस याची आपण सालं काढून घेतलेली आहे आणि सिम्पली घरातल्या कोणत्याही किसणीवर आपण याला किसून घेणार आहोत. असे हे तीनही बटाटे आपण छान किसून घेतलेले आहे. तुम्ही अगदी हाताने मॅश करून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. ज्यांना कोणाला बटाटा चालत नसेल तर याऐवजी रताळं उकडून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. ते सुद्धा उकडून आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता तीन तुमचे बटाटे असतील तर त्याला साधारणतः दीड कप रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तीन बटाट्यांना दीड कप गव्हाचं पीठ अगदी परफेक्ट आहे आणि सेम कपने बरोबर अर्धा कप आपण इथे रवा घेतलेला आहे. जाड बारीक घरामध्ये जो कोणता रवा उपलब्ध असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. रव्यामुळे आपली पुरी छान कुरकुरीत आणि मस्त क्रिस्पी तयार होते. रवा तुम्हाला नसेल घ्यायचा तर दोन कप गव्हाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. सोबतच काही मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही. सोबतच अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. अगदी पाव चमचा यामध्ये आपण रेड चिली फ्लेक्स घेतलेला आहे, म्हणजे दरदरीत कुटलेली लाल सुकी मिरची. तुम्ही लाल तिखट घेतला अर्धा चमचा तरीसुद्धा चालू शकेल. अगदी चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता ही सगळी जिन्नस हाताने दोन मिनिटं चोळून घेणार आहोत. आता यामध्ये आपण उकडून घेतलेला बटाटा घेतल्यामुळे त्याला सुद्धा बऱ्यापैकी ओलसरपणा किंवा मॉइश्चर असतं, तर त्या ओलाव्यातच हे पीठ आपण सुरुवातीला असं हे घट्टसर मळून घेतलंय. पीठ दोन मिनिटं चांगलं चोळून चोळून मळून घेतल्यानंतर फक्त एक पाच सहा चमचेच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याचा उपयोग खूप जास्त करायचा नाही. आता इथे आपण छान घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. पीठ जितकं तुमचं घट्ट असेल तितकं तुमच्या पुऱ्या कमी तेलकट होतील, कमी तेल शोषणाऱ्या होतील. म्हणून शक्यतो अगदी पाच सहा चमचेच आपल्याला इथे पाणी घालून असा हा घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता तुमच्या बऱ्याच जणांचे प्रश्न असतील, गव्हाच्या पिठाऐवजी मिक्स पीठं घेतली तर चालू शकेल का? तर हो, मिक्स पीठं तुम्ही इथे वापरू शकता. मल्टीग्रेन आटा वापरला तरी सुद्धा चालू शकेल.
सगळ्या शेवटी दोन चमचे आपण इथे कच्चं तेल घालून पुन्हा एकसारखं छान मळून घेतलेलं आहे. असं हे पीठ तुमचं घट्टसर आणि परफेक्ट असं मळून तयार आहे. अजिबात पीठ भिजत वगैरे घालायचं नाही, लगेचच आपण याच्या पुऱ्या केल्या तरी सुद्धा चालू शकेल. तर जसा लहान मोठा मध्यम आकाराचा तुम्हाला पुरीचा आकार घ्यायचा असेल त्यानुसार तुम्हाला याचा गोळा घ्यायचा आहे. आपण इथे मध्यम मध्यम आकाराचे गोळे करून घेणार आहोत. आता तुम्हाला जर तेलात तळलेल्या पुऱ्या आवडत नसेल तर सिम्पली आपण चपाती पोळी लाटतो तसं छोटासा गोळा घेऊन चपातीप्रमाणे लाटून तव्यावर भाजून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. आपण याच्या बटाटा पुऱ्या तयार करणार आहोत. एक गोळा घेतलेला आहे, पोळी पाटावर काढून घेतलेला आहे. थोडंसं गव्हाचं पीठ यावर भुरभुरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेल लावून तुम्ही हे लाटून घेऊ शकता. लाटताना फार जास्त जोर लावायचं नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने थोडंसं जाड आपण हे लाटून घेणार आहोत. पीठ तसं घट्ट असल्यामुळे गव्हाचं पीठ खूप जास्त लावावं लागत नाही. तर नेहमीच्या पोळी चपातीपेक्षा थोडं जाडसर आपण हे लाटून घेतलेलं आहे. असं थोडंसं झटकून घ्यायचं आहे जेणेकरून याला लागलेलं पीठ सगळं कमी होईल. आता ही पुरी तळण्यासाठी तयार आहे किंवा तुम्ही एकदम सगळ्या पुऱ्या करून ठेवल्या तरी सुद्धा चालू शकेल. आणि आपण घेतलेल्या जिन्नसा साधारणतः एक आठ ते दहा पुऱ्या तयार होतात. तुम्ही अगदी छोट्या करत असाल तर थोड्या जास्त होतील, थोड्या मोठ्या करत असाल तर थोड्याशा कमी होतील. आता पटकन आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे, तर त्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलंय. छोट्या लोखंडी कढईमध्ये तेल गरम केलं की यावर मस्त पुऱ्या छान कुरकुरीत तळल्या जातात. पुऱ्या तळताना तेलाचा ताव छान कडकडीत गरम असावा. मोठ्या आचेवरच पुरी घालायची आहे आणि झारीच्या मदतीने पुरीवर तेल सोडत जायचंय, म्हणजे खालून प्रेशर येऊन पुरी वरच्या दिशेला छान फुलायला मदत होते. पहिली पुरी तुम्ही इथे बघू शकता, अशी ही छान टम्म फुग्यासारखी मस्त फुगलेली आहे. तेलाचा ताव जसजसा कडकडीत गरम होत जाईल तसतशा पुऱ्या तुमच्या मस्त खुसखुशीत आणि छान फुग्यासारख्या टम्म फुगतील. तर सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण मस्त तळून घेणार आहोत. तुम्हाला सिंगल सिंगल पुऱ्या करायच्या नसतील किंवा करायचा कंटाळा येत असेल त्यासाठी काय करायचं आहे, पिठाचा मोठा गोळा घेऊन चपातीप्रमाणे मोठी लाटून घ्यायची आहे. लाटताना थोडी जाड लाटायची आहे. डब्याच्या किंवा वाटीने आपल्याला एकसारख्या सगळ्या पुऱ्या काढायच्या आहेत, म्हणजे एका आकाराच्या छान पुऱ्या तुमच्या तयार होतील. तुम्ही जर बॅचलर असाल, गोल पुरी लाटता येत नसेल तर ती पद्धत तुमच्यासाठी अगदी बेस्ट आहे. तर बघू शकता प्रत्येक पुरी अशी छान गुबगुबीत मस्त फुलत आहे. आणि ही पुरी भाजत असताना शक्यतो लगेच काढायची नाही, एक दोन अडीच मिनटं मोठ्या आचेवर वर खाली दोन्ही बाजूने थोड्याशा गोल्डन रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे चांगली कडक होते, कुरकुरीत होते आणि टिकायला सुद्धा मदत होते. तर प्रत्येक पुरी अशी छान फुलत आहे, अगदी परफेक्ट अशी. आणि मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर पुरी तळून आवडत नसेल तर सिम्पली पराठ्याप्रमाणे चपातीप्रमाणे लाटून घ्यायची आहे. तव्याला थोडंसं तेल किंवा तूप बटर लावून मस्त दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. म्हणजे तेलकट जरी तुम्ही खात नसाल तर तशी तुम्ही त्याचा पराठा किंवा मसाला बटाटा चपाती करू शकता. तर सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या अशा आपण करून घेतलेल्या आहे. थोड्याशा कोमट झाल्या की थोड्याशा नरम पडतात, पण चवीला अगदी मस्त लागतात. नुसतीच खाऊ शकता. तर घरामध्ये असाल किंवा प्रवासाला असेल तर गोड लोणचं असेल, मुरंबा असेल, गुळंबा असेल किंवा अगदी लसणाच्या चटणीबरोबर सुद्धा अगदी मस्त लागते आणि नुसतीच चहाबरोबर खायला सुद्धा अगदी मस्त लागते. नक्की करून बघा कशी झाली आहे, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या Cooking ticket मराठीवर उन्हाळा मसाल्यांची ऑफर सुरू आहे, प्रत्येकाने लवकरात लवकर लाभ घ्यावा अशी नम्र विनंती. मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.